खूप मानाने सांगावं लागतं की नायगावसारखा कामगार वस्तीमध्ये बहुमजली इमारत स्वयंसेवा डिपार्टमेंट स्टोअरच्या माध्यमातून आपण ग्राहक सेवा देऊ लागलो. उद्देश हाच होता की सर्वसामान्य माणसांच्या गरजा भागवणे. सरकारची पहिली नजर अपना बाजारकडे असते.
हं.
अपना बाजारच्या सर्व दालनातनं रास्त दराने ह्या सर्व गोष्टी लोकांपर्यंत पोचाव्या.
हं. हं.
सहकारमध्ये ग्राहक संस्था चालवणं हे कदाचित एकमेव अपना बाजारच असेल की जी इतकी वर्ष सातत्याने यशस्वीरित्या आपली संस्था चालवते.
कार्यकर्ते जे आहेत, हे असे किती कार्यकर्ते आहेत अपना बाजारचे?
जवळजवळ दीडशे कार्यकर्ते आज आमच्याबरोबर आमच्या संगती काम करते.
असं.
वीस टक्के डिस्काउंटमध्ये तुमच्या मेडिकल सर्व सोयी तुमच्या घरपोच मिळणार, ते एक पद्धत आम्ही सुरू केली आहे.
हां. हं, हं. हां, हां, हां.
बिझनेसपेक्षाही सामाजिक बे बांधिलकी आणि लोकांच्या गरजा त्याच्यावरती जास्त फोकस केलं जातं.
हं.
एज्युकेशन आणि मेडिकल त्याच्यामध्ये जास्त लक्ष देऊन त्यांना आम्ही मदत करायचं आमच्या लोकांना ठरवलं आहे.
हं, हं. हं, हं. नमस्कार. दैनिक नवशक्तीच्या आणि फ्री प्रेसच्या कार्यालयामध्ये आज अपना बाजार संस्थेचे कार्याध्यक्ष अनिल गंगर साहेब आलेले आहेत. त्याचबरोबर कार्यकारी संचालक जगदीश नलावडे हे सुद्धा आलेले आहेत. तर या दोघांचं दैनिक Navshakti आणि फ्री प्रेसच्या कार्यालयात मी मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना दैनिक नवशक्तीमध्ये जे जे काय होतं आहे ते मी सांगणारच आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडनंही का नवीन नवीन जे काही उपक्रम राबवतील राबवले जात आहेत तर त्याची माहिती घेणार आहे. तर सर्वात प्रथम मी त्यांचं स्वागत करतो. आणि कसं आहे, अपना बाजार ही संस्था अशी आहे की जी ग्राहकांना अन्नधान्यापासून अगदी गृहोपयोगी वस्तू पुरवण्यापर्यंत त्यांचं आता स्थान मर्यादित राहिलेलं नाही आहे. तर त्यांनी आता त्या पलीकडे जाऊन ही संस्था कशी वाढेल त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण आणि आरोग्य ह्या दोन क्षेत्रात त्यांनी जास्त कॉन्सन्ट्रेट करायचं ठरवलेलं आहे. तर त्यांची पुढची वाटचाल कशी असेल याच्याविषयी प्रत्यक्षात आपण त्यांनाच जाऊन त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. सर, गंगर सर, आपलं स्वागत.
नमस्कार सर. नमस्कार.
हां, तर आपण आता सुरुवात करूया. कसं ही तुमची स्वातंत्र्यानंतर लगेचच स्थापन झालेली तुमची संघटना आहे, तर ही संघटना कशी स्थापन झाली, कुणी केली, त्यामागे कोण कोण होतं, जरा आम्हाला सांगा.
एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आपला भारत देश आझाद झाला, स्वतंत्र झाला. त्या स्वातंत्र्याचा जल्लोषाच्या वातावरणामध्ये समाजवादी विचारसरणीचे लोक, गिरणी कामगार आणि सर्वसामान्य कामगार वर्ग, त्यांनी ठरवलं की मुंबई नायगावमध्ये एक कामगार मुंबई कामगार ग्राहक सहकारी संस्था स्थापन करावी, ज्याचा उद्देश असा असेल की सर्वसामान्यांना जीवनावश्यक वस्तू रास्त दरामध्ये मिळावं, त्या उद्देशाने ती संस्थेची सुरुवात झाली.
हं. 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 हं.
आणि चालता चालता त्याची वाटचाल इतर छोट्या छोट्या सहकारी संस्था त्याच्यात मिळत लागल्या आणि त्याची वाटचाल उपनगरापर्यंत आणि कोकणापर्यंत वाढली. आणि ते वाढत असतानाच एकोणीसशे अडुसष्टला खूप मानाने सांगावं लागतं की नायगावसारखा कामगार वस्तीमध्ये बहुमजली इमारत स्वयंसेवा डिपार्टमेंट स्टोअरच्या माध्यमातून आपण ग्राहक सेवा देऊ लागलो. आणि आत्ता अलीकडे आपण जे मॉल म्हणतो तो हा मराठी माणसांचं नायगावसारखा कामगार वस्तीतला मॉल, म्हणजे खूप अभिमान वाटतं.
ओके. हां.
आणि त्यावेळी जीवनावश्यक वस्तूबरोबरच म्हणजे धान्य, कडधान्य, होजियरी आणि एक असा कन्सेप्ट होता, चार मजली इमारतमध्ये पिन टू पियानोपर्यंत लोकांना लागणाऱ्या सर्व वस्तू तिकडे रास्त दरात चांगल्या गुणवत्तेचे आणि दर्जाचे मिळाव्या त्या हेतूने ते मॉल स्टार्ट केलं गेलं. आणि त्याचा विस्तार म्हणून अंधेरी, चारकोप, नवी मुंबई, फोर्ट, मुलुंड आणि इतर ठिकाणी आमच्या शाखा वाढत गेल्या. आणि त्याचबरोबर कोकणात पण चिपळूणपासून खेड, लांजा, देवरुख, रत्नागिरी तिथे पण व्याप वाढलं. आणि आता अलीकडे आम्ही गुजरातल्या उमरगावला पण अपना बाजारचं एक स्टोअर सुरू केलं आहे.
ओके.
उद्देश हाच होता की सर्वसामान्य माणसांच्या गरजा भागवणे आणि त्याला त्यांच्या ज्या गरजा आहेत त्याला न्याय मिळावं त्या उद्देशाने या संस्था सुरू झाल्या. आणि ही चळवळीत समाजवादी राजकारणी, समाजवादी चळवळीतली लोकं होती. म्हणजे नाव घेण्यासारखं झालं तर जयप्रकाशजी, एस एम जोशी, नानासाहेब गोरे, मधु दंडवते ह्या विचारसरणीतल्या लोकांनी, सर्वसामान्य लोकांनी हा कारभार सांभाळला आणि पुढे वाढवला.
ओके. आता अ, अपना बाजारच्या एकूण महाराष्ट्रात किती शाखा आहे आणि देशाबाहेर देश देशात किती शाखा आहेत?
मुंबईमध्ये सोळा आहेत आणि कोकणामध्ये पाच आणि गुजरातमध्ये एक, अशी बावीस दालनं आहेत.
हां. हं. ओके. हं, हं, हं. आता पुढे आणखीन काही राज्यात जाण्याचा विचार आहे?
नाही, शक्यतो एक्सपान्शन अलीकडे कोकणामध्ये प्लॅन करतोय आम्ही.
हं, हं.
पुढचा वाटचाल कदाचित कोकणामध्ये होऊ शकेल आमची.
Okay, okay. मला एक सांगा की आताच तुम्ही म्हणालात की मॉल संस्कृती जी आहे तर ह्याची सुरुवात अपना बाजारपासून झाली.
सुरुवात अपना बाजारने केली आणि त्याचा सारखा आम्हाला अभिमान वाटतं.
हां, हां, हां. हां.
आणि ते करत असताना सरकार दरबारी ज्या ज्यावेळी महागाई होते किंवा दंगली होत्या किंवा अतिवृष्टी होते, काही वस्तू मिळत नाहीत, त्या त्यावेळी सरकारला सर्व परीने अपना बाजारतर्फे सहकार्य केलं जाते.
हं. हं. हं.
दंगलीच्या वेळी ज्यावेळी क कर्फ्यू उठवलं जात होतं, मग सकाळची वेळ असो की रात्रीची वेळ असो, त्यावेळी अपना बाजारने ग्राहक सेवा देण्याचा प्रयत्न केला आहे आणि सक्सेसफुली सर्वसामान्य लोकांना त्यांच्या गरजा भागवल्या आहेत.
हं. ओके.
तसंच एखाद्या वेळी कांदा महाग झाला किंवा भाजी महाग झाली तर सरकारची पहिली नजर अपना बाजारकडे असते.
हं.
अपना बाजारच्या सर्व दालनातनं रास्त दराने ह्या सर्व गोष्टी लोकांपर्यंत पोचाव्या त्याच्यासाठी एक विश्वासार्हता आमच्या अपना बाजारकडे बघितलं जातं.
हं. हं. ओके.
आता करोना काळ आलं त्यावेळी पण करोनाच्या वेळी पण आमच्या मॅनेजमेंटचे आमचे सर्व संचालक आणि आमचे कर्मचारी त्यांनी ते सर्व दालनामध्ये हजर राहून सर्वसामान्य लोकांना त्या गरजा त्यांच्या पुरा करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनाने संचालक पणन संचालकांनी आम्हाला सेवाभावी पुरस्कार दिला गेला, त्यांनी नवाजलं गेलं. त्याचबरोबर आम्ही या पद्धतीने काम करतो सेवाभावी पद्धतीने, म्हणून संस्थेला जमनालाल बजाज उचित व्यवहार पुरस्कार पण पाच वेळा मिळाला, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि सध्या आपण बघितलं तर सत्याहत्तर वर्ष सहकारमध्ये ग्राहक संस्था चालवणं हे कदाचित एकमेव अपना बाजारच असेल की जी इतकी वर्ष सातत्याने यशस्वीरित्या आपली संस्था चालवते.
हं, हं.
कारण की आपण पाहिलं असाल सर की ग्राहक रिटेल बिझनेसमध्ये ग्रॉस मार्जिन फक्त तेरा टक्के असतो आणि एक टक्क्या जेमतेम नेट प्रॉफिटमध्ये हा सर्व कारभार चालवणं खूप कठीण असतं.
ओके. हं, हं, हं.
आणि ह्या सत्याहत्तर वर्षाचा परिसरा समयकालामध्ये तुम्ही बघितलं, बऱ्याच प्रायव्हेट आणि संस्था पण सहकारी संस्था पण आल्या, पण ते टिकल्या नाहीत आणि कुठे ना कुठेतरी वीस तीस वर्षांनी बंद पडल्या.
हं.
पण ही यशस्वीपणे आमचं apna bazar हे काम करीत आहे.
असं म्हणजे एवढ्या वर्षाचं जे तुमचं हे आहे, पिरियड जो आहे तो विश्वासार्हता तुमची सिद्ध करतो, है ना?
निश्चितच सर. म्हणजे सुरुवातीला मी म्हटलं तसं अठ्ठेचाळीस ते पंचावन्न साठ वर्षापर्यंत साधारणतः सरकारने रेशनमध्ये धान्य आणि कपडा त्याचं प्रामाणिकपणे ह्या संस्थेच्या माध्यमातून माध्यमातून वितरण झालं.
हां. हं. हं.
त्यानंतर जसं लोकांच्या गरजा बदलल्या त्या त्याप्रमाणे अपना बाजारने ते सेवा देण्याचा प्रयत्न केला.
ओके.
मी म्हटल्याप्रमाणे ब्याण्णवला दंगली झाली किंवा महागाई आली, त्या त्यावेळी ते सपोर्ट आम्ही देत आलो.
हं. हं.
आणि त्याचवेळी आपल्याला माहिती असेल सर, ब्याण्णवमध्ये आपण भारत देशाने एक आर्थिक खुलं धोरण ओपन केलं, जागतिकरण.
हं. हं. जागतिकीकरण. हं, हं.
जागतिकरण आणि प्रायव्हेटायझेशनच्या ह्याच्यामध्ये आम्ही अकोमोडेशनच्या तीस जाग्यामध्ये रेशन शॉपमध्ये एक सपोर्ट लेवलला apna bazar काम करत होतं. आमचे सेवक ती सेवा देत होते आणि त्याचवेळी त्या नवीन आर्थिक धोरणामुळे त्या तीसच्या तीस जागा त्या मालकाने, घरमालकाने आमच्याकडनं त्या सिस्टममध्ये त्या नियमाप्रमाणे ते घेऊन टाकल्या आणि ते दालनं आमची बंद झाली. ते ते सर्व कामगारांना आम्ही ॲब्सॉर्ब करून घेतलं, आमच्या संस्थेमध्ये सांभाळून घेतलं. आणि त्यावेळी एक नवीन असं विचार आलं की मसाले, लोणचे, दुधाची डेअरी असं उत्पादन क्षेत्रामध्ये पण आम्ही काम केलं आणि काही वर्ष त्या माध्यमातून पण लोकांची सेवा केली.
ओके.
द्राक्षाचे व्यापारी शेतकरी होते, त्यांना द्राक्ष एक्सपोर्ट करत होते, निर्यात करत होते, त्यांना त्यांचा न्याय हक्काचा चांगला भाव मिळावं त्याच्यासाठी त्यांनाही सपोर्ट देऊन त्या एक्सपोर्ट प्रोसेसमध्ये अपना बाजारने मदत केली आणि त्यांनाही एक सपोर्ट लेवलमध्ये साथ दिली.
ओके. ओके. ओके.
अशा विविध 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 प्रकारमध्ये अपना बाजारने सर्वांना सांभाळून घेतलं आणि नेहमीच सा एक सहकार्याचा हात दिलेला आहे सर.
हो. आता आपण तो आत्ताच मुद्दा आपण बोललो की आपण मॉल मॉल संस्कृती तेव्हा नव्हती, तर ती आपण तेव्हा आणली, होय की नाही?
बरोबर आहे, बरोबर.
तर हे आत्ताच्या जे मॉल आहेत तर त्यांचं ते त्यांचा जो एकूण व्याप लक्षात घेता apna bazar पुढे अशी कोणती आव्हानं आहेत?
खूप मोठी आव्हान आहेत सर. एक तर मी म्हटलं तसं रिटेल बिझनेसमध्ये खूप कॉम्पिटिशन आलेली आहे, त्यामध्ये कॉर्पोरेट ग्रुप्स खूप आले आहेत.
हं. हं.
Tata, I T C, DMart, Reliance सारखे बडे बडे दिग्गज लोक आलेले आहेत.
हं.
त्यांच्याकडे इकॉनॉमी वाईज पैसे, त्यांच्याकडे फायनान्शियल कॅपॅसिटी खूप असतं, आर्थिक बळ खूप असतं आणि प्रोफेशनल लोकं असतात.
हं. हं, हं, हं.
त्यांच्यासमोर टिकाव धरणं खूप कठीण असतं.
हां.
पण तरी मी म्हटलं तसं सर, आमच्याकडे सर्व सेवाभावी कार्यकर्ते आहेत.
हं. हां.
एक आमची टीम आहे. आमच्या प्रत्येक दुकानामध्ये एक आम्ही एक कमिटी बनवली आहे.
हं.
त्याच्यामध्ये एक अध्यक्ष, एक सेक्रेटरी आणि कमिटी मेंबर्स असतात.
हो.
ते त्या सपोर्ट लेवलला आम्हाला सपोर्ट करत असतात आणि वन टू वन सर्व आमचे जे कला ग्राहक आहेत त्यांच्याशी आम्ही अटॅच असतो साहेब.
हं, हं. हं, हं. ओके.
आणि त्यामुळे त्यांचं जे अटॅचमेंट आणि जे कनेक्टिव्हिटी आहे त्याचा फायदा अपना बाजारला मिळतो आणि आमचा जो कोर ग्राहक बेस आहे तो आमच्याशी कायम निगडीत राहतो आणि आमच्याबरोबर राहतो सर.
हं, हं. हं. हां. ओके. नाही, आता ते कार्यकर्ते जे आहेत, हे असे किती कार्यकर्ते आहेत अपना बाजारचे?
जवळजवळ दीडशे कार्यकर्ते आज आमच्याबरोबर आमच्या संगती काम करत आहेत सर.
असं. आणि एकूण तुमचे सभासद किती असू शकतील?
अकरा हजार चारशे बावन्न सभासद आहेत सध्या.
अकरा हजार चारशे बावन्न.
चारशे बावन्न.
ओके. मग यांच्या माध्यमातून अपना बाजारची घोडदौड सुरू आहे, होय की नाही?
घोडदौड सुरू असते. आमचं एक मेडिकल सेंटर पण आहे. त्या मेडिकल सेंटरमधनं आम्ही आरोग्यसेवा पण देत असतो.
हां. हां.
त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी जपून आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प घेतो, चित्रकला स्पर्धा घेतो.
हं. हं, हं.
आमची एक व्याख्यानमाला आहे.
हं.
ती व्याख्यानमाल्यामध्ये थोर तत्त्वचिंतक आणि समाजसेवक त्यांची आम्ही व्याख्यानं ठेवतो.
हं. हं,
ज्या ज्यावेळी जे जे प्रश्न समाजामध्ये निर्माण होतात त्याचं एक बौद्धिक आणि चांगलं त्याच्यामधनं कसं आपल्याला माहिती मिळावी त्याच्यासाठी त्या व्याख्यानमालेतनं ती पण एक सेवा आम्ही आमच्या ग्राहक आणि सभासदांना देत असतो. त्याचबरोबर आमच्या कर्मचारी आणि ग्राहकांना आम्ही त्यांच्या मुलांचं त्यांनी शैक्षणिक याच्यामध्ये क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलं तर त्यांचा सत्कार समारंभ पण करतो. म्हणजे त्यांना बक्षिसं वगैरे देऊन त्यांना गौरवान्वित करणं जातं. म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये जे आमचं एक आपण म्हणतो की अपना बाजारचा जो पाया आहे संस्थेचा, त्याच्यामध्ये चार गाडीला चार चाकं असतात साहेब.
बरोबर.
तर आमच्या गाडीला अपना बाजारच्या एक चाक आमचं मॅनेजमेंट आहे, एक आमचे सेवक आहेत, एक आमचे सभासद आहेत आणि एक ग्राहक आहेत.
ओके.
तर त्या सर्वांचं लक्ष आणि हित लक्षात ठेवून त्याप्रमाणे आम्ही प्रामाणिकपणे चांगली सेवा द्यायचा प्रयत्न करतो. ग्राहकांना जानेवारी महिन्या ते डिसेंबर महिन्यापर्यंत जे जे काही महोत्सव होतात, म्हणजे तांदूळ असतात त्यावेळी तांदूळ महोत्सव, एप्रिल मे मध्ये मसाला महोत्सव, आता गौरी गणपती स्कीम आहे, नंतर दसरा दिवाळी स्कीम येईल, त्या त्या माध्यमातून जे जे काही वस्तू लागतात त्यांना त्या स्वस्त आणि चांगल्या दर्जाचे कसे मिळावे त्याच्यासाठी एक महोत्सव आम्ही साजरा करतो. त्या माध्यमातून ग्राहकांना एक चांगल्या स्कीम्स आम्ही इंट्रोड्यूस करतो आणि त्यांच्या सेवा करत असतो. तसंच सभासदांना पण आम्ही ह्या सर्व स्कीमचं बेनिफिट मिळतं. तसंच त्यांना दरवर्षी सर पंधरा टक्के डिव्हिडंड दिलं जातं सभासदांना, दहा टक्के फेस्टिवल रिबेट कुपन असतं आणि पाच टक्के परचेस रिबेट कुपन असतं. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे सभासद आमच्या वार्षिक संयुक्त सभेत येतात त्या वार्षिक सभेमध्ये त्यांना एक गिफ्ट पण दिलं जातं. आमचा उद्देश असा असतो की सभासदांनी त्या मीटिंगमध्ये यावं आणि पूर्ण संस्थेचं जे आलोक हे हिशोब आहेत आणि व्यवहार आहेत त्यांना ती माहिती मिळावी. आणि आम्हाला आनंद होतो सर की जवळजवळ त्या सभेमध्ये सातशे ते आठशे लोक आमच्या सभासद हजर असतात. ती सभा आमची चार ते पाच तास चालते आणि जवळजवळ सतरा ते वीस आमचे सभासद त्यांची विचार तिकडे मांडली जातात. त्यामुळे आम्हाला एक वेगळं स्फूर्ती मिळते. आम्ही कुठेतरी चुकत असू तर त्या चुका सुधारण्याचे आम्हाला मौका मिळतात आणि एक चांगले सूचक पण सूचना पण येतात, त्या माध्यमातून सुधारणा पण आम्ही करू शकतो.
म्हणजे पारदर्शक कारभार
पारदर्शक कारभार आम्ही करू शकतो. आणि जसं आपण बघितलं सर, मी सांगितलं सर, तर दंगलीपासून महागाईपासून ही जी सेवा आम्ही देतो तर ह्या करोना कालामध्ये आपण बघितलं असाल तर सर्व मुंबई आणि भारत बंद होतं सर्व. त्यावेळी ऑनलाईन सेवा देण्याचे सुरू झालं आणि त्यावेळी एक मोठा चेंज झालं भारताच्या इकॉनॉमीमध्ये.
संयुक्त कुटुंब पद्धतीमधनं लोक विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणात स्थलांतर झालं आणि त्या विभक्त कुटुंब पद्धतीचं लाईफस्टाईलच बदललं.
हं. हो हो.
म्हणजे पूर्वी आपण आपण मी सांगितलं तसं धान्य घ्यायला लोक दुकानात जायची, म्हणजे गहू तांदूळ घेऊन त्याचं दळण करून नंतर स्वयंपाक करायचे.
हं. हं, हं. हं. हो, होय.
त्यानंतर त्याला रिप्लेसमेंट आलं आटा, आशीर्वाद आटा वगैरे घेऊचा.
आटा. बरोबर, बरोबर.
त्याच्यानंतर त्याचं रिप्लेसमेंट आलं प्रीमिक्सचं आलं आणि आता तर रेडी टू ईट आलं.
हो हो. हो हो हो.
म्हणजे डायरेक्ट कन्झम्पशन. म्हणजे आपण म्हणतो आहे ना की आता आपल्याकडे वेळच नाही आहे लोकांमध्ये.
हं, हं. हं, हं, हं.
ते त्यांच्या नवरा बायको आणि एक मुलं असतं, त्यांना वेळच नसतो खरेदी करायला किंवा काय करायला.
हं, हं.
तर आणि लोकांचा टेस्ट बदलल्यामुळे आपल्या सर्वांच्या घरात एक वेळचं जेवण सुरू झालं आहे आता.
बरोबर. हं. बरोबर, बरोबर.
आणि ज्या नीड्स होत्या, ज्या सहकारच्या माध्यमातून आम्ही ग्राहक संस्था सुरू केली, त्यावेळच्या ज्या गरजा होत्या लोकांच्या, धान्य कडधान्य वगैरे, त्या गरजा कमी झालेल्या आहेत.
हं. हं. हो. बरोबर.
आणि करोनाच्या नंतर जी लाईफस्टाईल बदलली त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांना शिक्षण आणि आरोग्य ह्या दोन गोष्टीमध्ये लोकांच्या गरजा वाढल्या.
हं. हं. बरोबर. हं.
आणि म्हणूनच आम्ही आता या आमच्या वार्षिक सभेमध्ये एक नवीन कन्सेप्ट घेऊन आलो आहे की आरोग्य सेवा आमच्या सभासदांना आणि ग्राहकांना कशा मिळाव्या त्याच्यासाठी दोन तीन स्कीम्स आम्ही इंट्रोड्यूस केल्या आहेत.
हं, हं, हं. हं. ओके. हो. असं.
एक वीस टक्के औषध, आपलं जे आपल्याला प्रत्येक घरामध्ये आपण जेवण कमी करतो पण औषधं जास्त खातो, तर त्या औषधं त्यांना घरपोच मिळाव्या आणि चांगल्या डिस्काउंटमध्ये मिळाव्या म्हणून आम्ही एक ती सेवा सुरू केली apna bazarने.
हं. औषध वाढते. बरोबर. हां. हां, हां, हां. हं. हां.
वीस टक्के डिस्काउंटमध्ये तुमच्या मेडिकल सर्व सोयी तुमच्या घरपोच मिळणार, ते एक पद्धत आम्ही सुरू केली आहे.
हां. हं, हं. हां, हां, हां.
आणि ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही प्रिस्क्रिप्शन पाठवलं तर तुम्हाला घरपोच तुमची सर्व औषधं मिळतील, ती एक काळजी घेतली आहे.
ओके. हं. पण ते एक एक सामान्य ग्राहक म्हणून हे जरा एलॅबोरेट करून थोडं सांगाल का? म्हणजे लोकांना पटकन कळलं पाहिजे की बाबा नाही आता apna bazar जे आहे ते या आरोग्यसेवेत उतरलं आहे, औषधं त्यांना वीस टक्के द डिस्काउंटने देणार आहेत. तर हे थोडंसं एलॅबोरेट करा ना.
म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही प्रचार माध्यमाचा पण थोडा, सोशल मीडियाचा पण आम्ही त्याच्यामध्ये उपयोग करून घेणार आहोत.
हां.
सुरुवातीला आमच्या संचालक मंडळ आणि जनरल बॉडीमध्ये अनाऊन्समेंट केली.
हं.
आता तो आम्ही आमच्या सभासद ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप, त्या माध्यमातून लोक सर्व सभासदांना कळवणार आहोत.
ओके.
आणि जेवढे ग्राहक आमच्याकडे येतात, आता हे सण सुरू झालेत, तर मॅक्सिमम आमचं एटी पर्सेंट सेल ह्या गणपती, गौरी गणपती आणि दसरा दिवाळीमध्ये होतं.
हां, हां, हां. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
तर त्या प्रत्येक ग्राहकाला आमच्या डिपार्टमेंटमधनं आमचे मॅनेजर आणि सुपरवायझर आणि कॅशियर त्यांच्या माध्यमातून ह्या सेवेचं पूर्ण डिटेल माहिती दिली जाईल आणि त्या सर्वांना हे घरपोच सेवा मिळेल अशा पद्धतीने आम्ही सोशल मीडियावरती पण एक रील्स वगैरे बनवून ते लोकांना माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत जाणार आहोत आणि त्याचा जास्तीत जास्त लोकांना मदत करता येईल हा आमचा अपना बाजारचा उद्देश आहे.
हां. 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 ओके. हं, ओके, खूप चांगली तुमची कल्पना आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही आता एक बोललात की शिक्षण क्षेत्रात सुद्धा तुम्ही विद्यार्थ्यांच्या चित्रकला स्पर्धा असेल, त्याचबरोबर त्यांना परदेशात शिक्षण मिळावं या दृष्टीने काही करताय?
आता सध्या आम्ही मेडिकलच्या दोन तीन स्कीम इंट्रोड्यूस केल्या आहेत. एक मी म्हणालो तसं औषधाचं आणि दुसरं आमचं टायअप चालू आहे एज्युलिस म्हणजे Avinash Phadke S R I lab बरोबर. तर त्या माध्यमातून फुल बॉडी चेकअप जे असतं ते एज्युलिसमध्ये लॅबमध्ये गेलात आपण तर साधारण तिकडे जे तीन साडेतीन हजार रुपयाचा खर्च येतो, तीच टेस्टिंग पूर्ण फुल बॉडी चेकअप अपना बाजारच्या माध्यमातून त्यांच्याशी टायअप करून आम्ही आमच्या सभासदांसाठी एक हजार रुपयामध्ये त्या कॅम्पची सुरुवात करणार आहोत.
ओके.
आणि जेवढे आमचे सभासद आहेत त्या सर्वांना त्याच्यामध्ये त्यांनी लाभ घ्यावा अशी विनंती करून आम्ही त्या मेडिकल चेकअपमध्ये आम्ही त्यांना सांभाळून घेणार आहोत.
Pathological test okay.
pathological test कारण की ते पण आपण बघतो साधं ताप पण आलं तर आज डॉक्टर त्या टेस्ट लिहून देतात, रक्त वगैरे लघवी वगैरे टेस्ट करण्यासाठी. तर ते फुल बॉडी चेकअप जर वर्षातनं एकदा जर आमच्या सभासदांना करून आमच्याकडनं मिळाल्या तर त्यांच्याकडे काही आणखीन पण बॉडीमध्ये काय डायबिटीस किंवा आणखीन काय आजार डेव्हलप होत असेल तर त्यांना अगोदरच त्याचे लक्षणं कळतील आणि हेल्थ त्यांचं मेंटेन करण्यासाठी, चांगलं हेल्थ जगण्यासाठी आपण apna bazar एक त्यांना उपकृत राहावं त्याच्यासाठी ती सेवा आम्ही द्यायचा प्रयत्न केला आहे. आणि पुढच्या वर्षी आपण म्हणतोय तसं शिक्षणासाठी आम्ही जी विद्यार्थी आता शाळेत भ शिकतायत किंवा कॉलेजमध्ये ग्रॅज्युएशनपर्यंत शिकतायत त्यांना एक स्कॉलरशिपची एक स्कीम घेऊन आम्ही येणार आहोत.
ओके.
एक थोडासा त्यांचा फीचा जो भाग असतो ते आम्ही स्कॉलरशिप म्हणून त्यांना इंट्रोड्यूस करून द्यायचा आमचा विचार आहे. आणि परदेशात वगैरे जी मुलं शिक्षा शिकायला जातात त्यांना इतर संस्थेशी टायअप करून त्यांना इंटरेस्ट फ्री लोन देऊन त्यांचं शिक्षण कसं ते पूर्ण करू शकतील त्याच्यासाठी पण एक संकल्पना आमच्या पुढे आम्ही राबवणार आहोत.
ओके. ओव्हरऑल अपना बाजारचं आर्थिक उडा उलाढाल कशी आहे?
आता आम्ही एकशे दहा कोटीचं टर्नओव्हर करतो आहे, पण मी म्हटलं तसं सर आम्ही न नफा न तोट्या बेसवरती काम करतो आहोत आणि बिझनेसपेक्षाही सामाजिक बे बांधिलकी आणि लोकांच्या गरजा त्याच्यावरती जास्त फोकस केलं जातं. आपण म्हणालात तसं चित्रकला स्पर्धा असेल, ब्लड डोनेशन कॅम्प असेल, आम्ही ते सर्व प्रकारे त्या ह्याच्या माध्यमातून लोकांना मदत करायचा आमचा हेतू असतो. आता बिझनेसमध्ये मी म्हटलं तसं गरजा बदलल्या लोकांच्या, तर त्या बिझनेसमध्ये डेव्हलपमेंट आहे ते कंटिन्यू राहणार, पण त्याचबरोबर ह्या ज्या गरजा आहेत शिक्षण आणि एज्युकेशन आणि मेडिकल त्याच्यामध्ये जास्त लक्ष देऊन त्यांना आम्ही मदत करायचं आमच्या लोकांना ठरवलं आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. ओके.
मी म्हटलं तसं चार चाक म्हटलं तर सभासदांना आम्ही डिव्हिडंड देतो आहे सर.
होय.
आमच्या कामगारांना पण म गव्हर्मेंटच्या वेतन श्रेणीप्रमाणे पूर्ण कामगारांना योग्य वेतन देतो आहोत.
हां. हं, हं.
त्यांना दरवर्षी बोनस दिला जातो.
हं, हं.
दर चार वर्षी ॲग्रीमेंटमध्ये त्यांना पगारवाढ मिळते.
हं.
आणि त्याच्याबरोबर साहेब एक एक वेगळी आम्ही एक प्रथा सुरू केली आहे.
हं.
सर्वसामान्य कंपन्यांमध्ये आणि गव्हर्मेंटमध्ये पंधरा दिवसाची ग्रॅच्युटी दिली जाते रिटायरमेंटच्या वेळी.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आम्ही साहेब आमच्या एम्प्लॉईना, आमच्या कर्मचाऱ्यांना साडे अठरा दिवसाची ग्रॅच्युटी देतो आणि ते पूर्ण फंड त्यांचं ग्रॅच्युटी आणि लिव्ह एन्कॅशमेंटचं L I C group gratuity आणि L I C group encashment स्कीममध्ये, लिव्ह एन्कॅशमेंट स्कीममध्ये सहा ते साडेसहा कोटी रुपये आम्ही रिझर्व करून ठेवले आहेत, जेणेकरून उद्या जरी माझे सर्व कर्मचारी रिटायर्ड झाले तर त्यांना त्यांचे हक्काचे पैसे लगेच मिळू शकतात.
ओके. हं, हं. हं, हं. हं, हं. हो. हां, हां. हां, हां.
ती व्यवस्था पण आम्ही केली आहे सर.
बरोबर. खूप छान आहे.
म्हणजे कर्मचारी, आमचे ग्राहक, आमचे सभासद, त्या सर्वांना सिक्युअर्ड आणि एक विश्वास निर्माण करण्यासाठीचा एक प्रयत्न आहे.
हं. हं, हं. असं. आता गणपतीचे दिवस जवळ आलेले आहेत. तर अ, ग गणेशोत्सव भाविकांना तुम्ही अ, काय काय हे करता सध्या?
मी म्हटलं तसं साहेब, गणपती मूर्ती पण आमच्या दालनातनं आम्ही आम्ही लोकांना त्या सेवेसाठी उपलब्ध असतं आमचं दालन आणि गणपती मूर्ती पण आम्ही देतो.
हो, हो. हो.
तसंच पूजाचं सर्व साहित्य म्हणजे मोदकपासून हारपासून जे जे काही साहित्य लागतं ते सर्व साहित्य अपना बाजारमधनं त्यांना मिळतं.
हां, हां. हां, हां. मग एकाच ठिकाणी तुम्हाला सगळं असं.
एकाच ठिकाणी त्यांना सर्व गोष्टी मिळू शकतात.
तर या वर्षीचं काय वेगळं काय आहे?
ह्या वर्षीचं रुटीन म्हणजे दरवर्षी याप्रमाणे ह्या वर्षी पण सर्वांना ते पुरं आणि व्यवस्थित आणि चांगल्या गुणवत्तेची सर्व गोष्ट मिळावी त्याच्यासाठी प्रयत्न झालेत आणि ते अवेलेबल आहेत आमच्या ह्याच्यामध्ये.
हां, हां. हं, हं. हं, हं. असं, असं.
आणि एक स्कीम पण मी म्हटलं तसं अठ्ठावीस जुलैपासून गणपती विसर्जनापर्यंत एक पन्नास आयटम्सवरती एक चांगली स्कीम आम्ही आता इंट्रोड्यूस केली आहे आणि ते आता लोकांना आणि ग्राहकांना, सभासदांना अवेलेबल आहे.
हां. हां, हां. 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 नाही ते पन्नास अ, आयटम आणि काय स्कीम आहे?
त्याच्यामध्ये ऑइलपासून, अगरबत्तीपासून, पूजाचं साहित्यापासून, फरशांपासून जे जे काही गोष्टी लागतात जे ह्या सणानिमित्त लोक बाहेरून परचेस करतात.
हां. हं. हं. हां, हां, हां. बरोबर.
आता श्रावण महिना आहे तर श्रावण महिन्यामध्ये साबुदाणा वगैरे जे ते सर्व गोष्टी लागणाऱ्या त्या स्कीमच्या मार्फत जे उत्पादक असतात त्यांच्या मार्जिन कमी करून घेतो आणि आमचं पण मार्जिनमध्ये थोडे पैसे कमी करून एक रिझनेबल प्राईसमध्ये लोकांना ते आमच्याकडे मिळेल ती व्यवस्था करतो सर आम्ही.
हं. हो. हां, हां. हां. हं, हं, हं. हं. ओके.
सर, मला पण खूप आवडलं आणि apna bazar आपल्या माध्यमातून आणखीन बऱ्याच लोकांपर्यंत पोचावं त्याच्यासाठी आमची अपेक्षा आहे. आणि आमचा एक नारा असतो जय हो म्हणून, तर मी आपल्या फ्रीप्रेस आणि Navshakti दैनिकाला पण जय हो म्हणून तुम्हाला पण शुभेच्छा देतो सर.
हां हां. ग्राहकांना जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्या पुरवण्याबरोबरच आता तुम्ही शिक्षण, आरोग्य क्षेत्रात पण आता तुमची वाटचाल जोरात सुरू आहे. तर तुमच्या ओव्हरऑल कार्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो.
Thank you sir.
धन्यवाद.
Thank you.